नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा's किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल पालक भजी, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून पालक भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पालक भजी आणि गरम गरम चहा असेल तर क्या बात. चला तर मग जास्त वेळ न घालवता कृतीकडे वळूयात. इथे मी एक गड्डी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आता आपण चाळणीमध्ये नितळत ठेवणार आहोत. एक पाच ते दहा मिनिटं आपण त्यातलं एक्स्ट्राचं पाणी जाऊ देणार आहोत. त्याच्यानंतर इथे एक कपडा घेऊन त्याच्यावरती हे पालकाची पानं मी अशी पसरवून घेणार आहे. ही पानं आता आपण हलकी हलकी अशी पुसून घेणार आहोत, जेणेकरून त्यातला एक्स्ट्राचा पाणी हा निघून जाईल. इथे बऱ्यापैकी आपला एक्स्ट्राचा पाणी हा आपण ड्राय करून घेतलेला आहे. आता आपण त्यांना चॉप करून घेणार आहोत. इथे ही पालकाची पाने आता आपण चिरून घेणार आहोत. इथे आपल्याला ही पालकाची पाने जाडसरच अशी ठेवायची आहेत, त्याच्यामुळे एक दोन तीन वेळा आपण ही अशी हलकेशी कट करून घेणार आहोत. सर्व पाने आता आपण ह्या भांड्यामध्ये घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आता मी जरासं मीठ घालणार आहे. इथे आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलाय. पालकामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतो, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण हे सुरुवातीपासून कमीच ठेवायचं. आता सर्व पालक आपण छान असं चिरून घेणार आहोत. इथे मीठ घातल्यामुळे पालक छान चिरला गेलेला आहे आणि त्याला पाणी सुटलेलं आहे. इथे पालक आपला चांगला चिरून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर जरासा क्रश करून त्याच्यामध्ये घालतीये. एक चमचा हळद घेऊया, एक चमचा गरम मसाला, एक चमचा तिखट, एक वाटी पोहे घेतलेले आहेत इथे मी. इथे अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. इथे आपण एक वाटी बेसन घेणार आहोत. बेसनाचं प्रमाण हा कमी जास्त होऊ शकतो, तुम्हाला लागेल तेवढाच बेसन आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथे मला एक वाटी बेसन लागलं. आता आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. इथे बेसन आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये इथे मी दोन मोठे चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठामुळे थोडंसं क्रिस्पीपणा येतो पकोड्याला, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ घालून आता आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
इथे मी तेल आधीच गरम करत ठेवलेलं होतं, त्यातलं एक चमचा तेल आपण मिश्रणमध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण त्याची भजी सोडणार आहोत. आता आपण तेलामध्ये एक एक करून भजी सोडून घेऊयात. आता आपण एक एक करून भजीची साईड पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. ही भजी खायला खूप छान लागते. त्याची आता एक साईड आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण दोन्ही साईडने ती व्यवस्थित छान अशी तळून घेणार आहोत. दोन्ही साईडली आपली व्यवस्थित भजी अशी झालेली आहे. आता ती आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण सर्व भजी बनवून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपल्या सर्व भजी ही तळून झालेल्या आहेत. धन्यवाद.